सॉरी, माझं चुकलं, मी नव्हतं जायला पाहिजे घर सोडून. माझा गैरसमज झाला.
मिठी मारा तिकडे पण.
बाबा अवघड आहे बाबा इथं.
हा, फिरवा कॅमेरा.
लगेच करते.
हो झालं ना, हसायला जाईल आरू.
अशामुळे लग्न व्हायला नाही.
नाही, उद्या लग्न करून कोणाच चांगलं झाले?
आता असंच म्हणणार, आता असंच म्हणणार.
परत परत एक लेकरू आहे. अजून एक बायको आहे. अजून एक.
ज्याचं लग्न होत नसतं ते असं म्हणत असते हो.
परत एकदा तसं करायचं.
तुम्ही म्हणा बरं. कुठं चालली आहे का? असं वाटतं.
कुठं चालली? हो घरात नाही एका चापतो मोती
नाही झालं, ओव्हर झालं.
असं
डा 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 डा.
मग जाता घरीच झालं. व्हिडिओ मध्ये आलं, बाद झालं.
ऍक्शन, या बाहेर.
मला नाही राहायचं तुमच्या सोबत, मला चालले मी घर सोडून. जरा चुकलं.
रितु तुम्ही असे
हा.
ओळखतं घ्या.
रोल, ऍक्शन, या बाहेर.
मला नाही राहायचं तुमच्यासोबत, मी चालले घर सोडून. जाऊ का इथून कडकडनं?
कोणत्या गावाला जाऊ? कोणत्या गावाला जाते?
तिथे कुठलं गाव असेल त्या गावात.
चल, मी पण येते.
चल.
हरिहर पार्क विचारा की हरिहर पार्क.
लोकेशन काय कर, location.
Harihar park, Harihar park.
कुठं चालली?
मला नाही राहायचं तुमच्यासोबत, मी चालले. काय? लय जवळ आलं.
ऍक्शन.
कुठं चालली?
मला नाही राहायचं तुमच्यासोबत, मी चालले घर सोडून.
हरिहर ते शिवा नाही काय हरिहर पार्क बघा.
नफरत की दुनिया.
ऍक्शन.
कुठं चालली?
मी चालले घर सोडून, मला तुमच्यासोबत नाही राहायचंय.
ओके कट.
बर.
One action.
बागो चला.
किती खुश.
चला चला चला.
ये इकडे.
चला चला चला.
Okay cut.
तो झालं नाही, हसायला जाईल सीन. आरू.
अशामुळे लग्न व्हायला नाही.
नाही, उद्या लग्न करून कोणाच चांगलं झाले?
आता असंच म्हणणार, आता असंच म्हणणार.
परत परत
एक लेकरू आहे, अजून एक बायको आहे, अजून एक.
ज्याचं लग्न होत नसतं ते असं म्हणत असते हो.
परत एकदा तसं करायचं.
Roll action.
Three two one start. अरे प प प प प प प प प प. अरे भागो भागो. ए, कट कट.
ही सीन आरूला आवडलाय.
ते असे काय करेन का तुम्ही एकामेका तुम्ही हात धरायचा ते सोडून का तुमचा हात आणि ते धरेन का?
म्हणजे कसं?
ते नाही का असलं व्हिडिओ?
तिला म्हणायचं मम्मीनं माझा हात पकडलाय आणि ती म्हणणार नाही सोड म्हणून असं.
हा. आणि ती धरेन असं. बघू, ट्राय करून बघू.
ए मग हस जरा, हस की जरा, हस की.
सारखा सारखा तुम्ही सगळे त्यांच्या जवळ थांबलात. रेडी.
अरे बाबा हस रे बाबा.
अँड
हस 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 हस. इकडे इकडे माझ्याकडे बघून हसायचं पिल्लू.
हात द्या तुम्ही.
अरे बाबा.
तुम्ही हात धरा, हात सोड.
त्यांना त्यांना वहिनीचा हात धरला मग सांग.
हो, मम्मीने माझा हात धरला.
आरूचा नाहीच, आरूचा हात धरलाच नाही.
माझा हात धरला, धर लवकर.
सोड माझा हात.
नका बघू. रेडी, परत बघा.
आरू.
इकडे बघू नका, सगळे इकडे बघा.
आरू माझ्याकडे बघ. आरू माझ्या डोळ्यात काय गेलं बघ, काय गेलं ग?
मम्मीच्या डोळ्यात, मम्मीच्या डोळ्यात काय केलं? मम्मीच्या डोळ्यात काय गेलं? अरे मम्मीनं मला मारलं, मम्मीला अरे हो, मम्मीने माझा हात पकडला.
मग हात पकडला मी.
सोडा लवकर. तू पकड माझा हात, पकड माझा हात. ए. मम्मी चावी घेते बरं का माझी, तुझ्या हातातली चावी घेते. माशा माशा करते.
हा, हात हात हात.
आता आता बघ बरं का.
आरू.
तुला माहिती आहे का, तुला मम्मी आवडते या पप्पा आवडते? काय?
ना, कोणच नाही.
कोण नाही आवडत? अरे बाबा काय लागा, काय कोण आवडत?
नाही बोलत ती.
माझी चावी, चावी.
हा द्या मला माझी चावी.
अरे चावी घ्यायला लागली आपल्या हातातलं.
द्या चावी माझी.
चावी घ्यायला लागली.
घेऊ का? द्या.
द्या बाबा.
संपा.
मम्मीनं मला मारलं, मम्मीनं मला मारलं.
हातात हात धरा, सोडा म्हणा.
हो, मम्मीनं माझा हात पकडला.
सोड सोड हात सोड.
नाही.
ते आले ते आल्या मिठी मिठी मारली मिठी मारली का लगेच मिठी सोडली.
ए यार रड नको.
मी चुकले असं म्हणा तुम्ही हो का काय काय लागला मी म्हणतो, मी चुकले होते माझ्याकडून चूक झाली असं तसं जायला नको होतं असं तसं माझा
गप्पा की.
ए ए ए ए
गैरसमज झाला होता म्हणा. तुम्ही सगळेजण जावा इथं आरू कशी बसा, आरूला घ्या उचला आणि सगळेजण परत मिठी मारा एवढं.
अरे अरे
अरे बोले आलो खूप बोले आलो.
इसे नको
इथं इथं इथं
तिथं येऊ तिथं आणि काय करू, माझं चुकलं सॉरी.
उभं राहून मिठी
कान कान धरून
आल्यानंतर मिठी मारायची, मिठी मारून रडल्यासारखं करा थोडस, आणि मिठी सोडली का लगेच म्हणा माझं चुकलं,
हा. हम्म.
बस येतो मग तुला हे देतो.
माझा गैरसमज झाला, मी जायला नको होतं असं म्हणलं की लगेच जायचं आरोग्य ठिकाणी बसायचं.
हा अरे मी आता कसं वर चौथी केली हा
हम्म.
फिरावते प्रेमंद नाही
नाही
रेडी
गाठण बांधायला घ्या तुम्ही, नाही गाठण बांधायला लागला तिथून घ्या.
रेडी
ऍक्शन.
जावा दोघं पण
सॉरी माझं चुकलं, मी माझा गैरसमज झाला होता, मी घर सोडून नव्हतं जायला पाहिजे.
पुढे सारखं थोडं.
जोशी भाऊ आज
ऍक्शन.
गाडी
काय झालं अरे?
दिसतंय तुम्ही.
नाही नाही. Roll action. आल्या बा.
उतरा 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 उतरा.
काय म्हणताय विषय?
एवढ नाही पुढं.
सॉरी माझं चुकलं, माझा गैरसमज झाला होता, मी नव्हतं जायला पाहिजे घर सोडून.
अरे पण कसली खुश झाली. हा उठा. हा
मार मिठी.
अरे काय झालं? अगं तू द्यायची का? तू पण घ्यायचा.
हा ते क्लिअर आहे.
सगळ्यांनी अशी मिठी मारा की.
काय करा ते जाऊ मग.
सॉरी माझं चुकलं, मी नव्हतं जायला पाहिजे घर सोडून, माझा गैरसमज झाला होता.
मिठी मारा तिकडं पण.
बाबा अवघड आहे बाबा इथं.
हा फिरवा कॅमेरा. लगेच सुटते.